आतापर्यंत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आणि विविध योजनांच्या माध्यमातून गेल्या दीड पावणे दोन वर्षामध्ये आमच्या सरकारने पंचेचाळीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांसाठी आतापर्यंत तरतूद केलेली आहे विरोधक म्हणतात ना काय दिलं काय दिलं हे सरकारने निर्णय घेतलेले आहे आणि त्यामुळे आजचा हा निर्णय अतिशय मोठा निर्णय सोयाबीन आणि कापसाच्या बद्दल सरकारने घेतलेला आहे त्याचबरोबर अनेक निर्णय आम्ही आज घेतलेले आहेत तात्पुरत्या स्वरूपातील वैद्यकीय अधिकाऱ्याने नियमित करण्याचा निर्णय घेतला मालमत्ता विद्रुपीकरणासाठी तो एक त्याला देखील दंड आणि तो एक विषय घेतला आहे एकशे अडतीस जलदगती न्यायालयासाठी वाढीव खर्चाला मान्यता दिलेली आहे आणि त्याचबरोबर आज संस्कृत तेलुगू बंगाली साहित्य अकादमी स्थापन करण्याचा निर्णय बंजारा समाज त्याही आपण निर्णय घेतलाय शासकीय निमशासकीय जागांवर आता मोफत चित्रीकरण जे आपले कलावंत आहेत सिनेमा आहे त्यांचा त्याला देखील आम्ही मोफत चित्रीकरण करण्याचा निर्णय घेतला आहे समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ त्याला पन्नास कोटीची तरतूद केली आहे त्याचबरोबर संत भोजरी का सुतार समाज आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेतलाय पुण्य श्लोक महाराष्ट्र शेळी मेंढी विकास महामंडळाच्या भाग भांडव्याला देखील भरीव वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे हाताने महिला उचलण्याच्या प्रतीचे उच्चाटन करण्याच्या दृष्टीने रोबोटिक स्वच्छता यंत्रे असलेली मॅन होल कडून मशीन होलकडे जाणारी योजना त्याचा देखील आम्ही आज निर्णय घेतलाय संगणक गुन्हे तातडीने निकाली काढण्याचा निर्णय घेतला आहे त्यामध्ये सेमी ऑटोमॅटिक प्रोसेसिंग प्रकल्प गृह विभागाच्या माध्यमातून राबवला जाईल राज्य पोलीस दलात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करण्याचा निर्णय घेतलेला आहे ऑटो रिक्षा टॅक्सी चालकांसाठी कल्याणकारी महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे त्याला एक वेळच भाग पन्नास कोटीचं एक अनुदान तरतूद केलेली आहे त्याचबरोबर बुलेश्वरची जागा आपल्या जिमखाण्यासाठी जैन और इंटरनॅशनल ऑर्गनायझेशनला देण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे त्याचबरोबर संगणक न्याय सहाय्यक विज्ञान उत्कृष्टता केंद्र म्हणजे गुन्ह्यांची वेगाने आ, वकल व्हावी फॉरेन्सिक लॅब तो देखील आम्ही निर्णय घेतला आहे वृद्ध साहित्यिक कलाकार जे आहेत त्यांना अतिशय कमी अनुदान होतं मानधन होतं म्हणजे अडीच हजार होतं एकवीसशे होतं तेहतीसशे होतं त्यांना आम्ही सरसकट पाच हजार रुपये मानधन करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे त्याचबरोबर संगणक परिचालक जे आहेत ग्रामपंचायतीवर काम करणारे चोवीस बावीस हजार जी मुलं आहेत त्यांना देखील आम्ही तीन हजार रुपये मानधनामध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे त्यामुळे असे अनेक निर्णय आज Uh, सरकारने घेतले आणि गेल्या काही कॅबिनेटमध्ये देखील आपण पाहिले ते ते निर्णय आपल्याकडे आलेले आहेत परंतु आज ही शेवटची कॅबिनेट आचारसंहिच्या अगोदरची याच्यामध्ये देखील आम्ही शेवटपर्यंत म्हणजे मी आपल्याला आठवण करू देऊ इच्छितो सुरुवातीला मी आणि देवेंद्रजी दोघांनीच आम्ही शपथ घेतली होती आणि दोघांनी कॅबिनेटमध्ये आम्ही दोघंच होतो दादा त्या दिवसापासून आजपर्यंत ज्या पन्नास साठ कॅबिनेट झाल्या त्यामध्ये सर्वसामान्य शेतकरी कामगार कष्टकरी महिला भगिनी युवा ज्येष्ठ या सगळ्यांसाठी कामगार या सगळ्यांसाठी निर्णय आम्ही आपल्या सरकारने घेतले एकही निर्णय असा राजकीय राज्यकर्त्यांच्या हिताचा आम्ही बिलकुल घेतला नाही आम्ही सर्व निर्णय सर्वसामान्यांच्या हिताचे जनतेच्या हिताचे लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवणारे लोकाभिमुख असे निर्णय घेतलेले आहेत त्यामुळे आजची देखील कॅबिनेट लोकांच्या हिताचे निर्णय घेण्याची होती साहेब तुम्ही सगळ्या गोष्टी घेतल्या बरोबर आहे पण तुमच्या फार जर ते आंदोलन राहिले आज त्यांची एक भूमिका आहे सांगितलं आईपर्यंत सगळी सोयीबाबतचं तर फिरले जाणार नाही तर महायुतीला याचे परतफेड करावी लागेल आता सोडपचा इशारा देणं नाही यामध्ये आम एकच आमची भोपडीत बसणारं आरक्षण आणि ओबीसी समाज इतर समाज कुठल्याही समाजाला धक्का न लावता हे आरक्षण देण्याचा आमचा निर्णय आणि आमची भूमिका होती ते ती आम्ही तो निर्णय विशेष अधिवेशन घेऊन आम्ही तो निर्णय घेतला आता त्यामध्ये मुलांना फायदाही होऊ लागलाय मराठा समाजाचा त्या दिवशी आम्ही आपल्याला सांगतो की सव्वीस फेब्रुवारीला आरक्षण लागू केलं रात्री बारा वाजता आणि सत्तावीस तारखेला बिंदू नांबोलीचा जी आर काढला एसीविशी प्रमाणपत्र देण्याचा प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू आहे आणि आता जी भरती आहे त्यामध्ये भरतीमध्ये देखील हे तरुण उभे राहत आहेत त्यामुळे नोकरीमध्ये आणि शैक्षणिक प्रवेशामध्ये त्यांना लाभ होतोय आणि त्याचबरोबर हायकोर्टात सुप्रीम कोर्टात देखील आम्ही कॅबेट दाखल केलेला आहे काही सहा सात लोक हायकोर्टमध्ये रिट पिटिशनमध्ये गेलेले आहेत पण हायकोर्टाने कोणाला आम्ही म्हणत होतो टिकणारं कायद्याच्या चौकटीत बसणारं सर्व नियम त्याच्यामध्ये आयोगा जो काही डेटा आम्ही गोळा केलेला आहे करण्याचं काम या मागासवर्ग आयोगाच्या आयोगाने केलंय अतिशय पद्धतशीरपणे जवळपास अडीच कोटीपेक्षा जास्त दोन कोटी ऐंशी लाख लोकांपर्यंत हे सर्वेक्षण झालेलं आहे अतिशय इम्पिरिकल डेटा जो गोळा केला आहे तो एक्सटेन्सिव्ह आणि अतिशय डिटेल हा आम्ही केलेला आहे त्यामुळे आम्हाला खात्री आहे की जो निर्णय सरकारने घेतला आहे तो निर्णय कोर्टामध्ये देखील टिकेल आणि त्याचबरोबर जसं जरांग मनोज जरांगे पाटील यांनी जे कुणबी प्रमाणपत्र मिळत नव्हते ते कुणबी प्रमाणपत्र मराठवाड्यामध्ये त्यांनी मागणी केल्यानंतर जस्टिस शिंदे कमिटी आम्ही गठीत केली जस्टिस शिंदे कमिटीने काम केल्यानंतर ज्या जुन्या कुणबी नोंदी एकोणीशे सदुसष्ट पूर्वीच्या त्या शोधल्या अनेक लोकांना त्या कुणबी प्रमाणपत्र मिळाले फार पर्यंत आपले लोक गेले आणि त्यांची मागणी होती की या जस्टिस शिंदे कमिटीला मुदतवाढ मिळावी दोन महिने मुदतवाढ देखील आम्ही दिलेली आहे आणि त्याचबरोबर आता जे नोटिफिकेशन काढलं सगळे सोऱ्यांचं या नोटिफिकेशनवर जवळपास आता आठ लाख सत्तेचाळीस हजार एवढ्या हरकती आलेल्या आहेत सव्वीस एक दोन हजार चोवीसला ही आपण अधिसूचना जनतेच्या सूचना हरकतीसाठी काढली आणि सोळा दोन चोवीस पर्यंत आठ लाख सत्तेचाळीस हजार एवढ्या त्याच्या हरकती सूचना आलेल्या आहेत सदर हरकती सूचनांची नोंदणी आणि छाननी याची कार्यवाही सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत मार्फत प्राधान्याने सुरुवात आहे पूर्णपणे टीम त्याच्यामध्ये काम करते पाच विभागाचे दोनशे सहासष्ट अधिकारी कर्मचारी त्याच्यात काम करत आहेत आणि डेनेट त्याच्या शनिवार रविवारी देखील काम करत आहेत आणि यावर खूप मोठ्या प्रमाणावर छाननी झाली आहे आता हे सर्व कर्मचारी अधिकारी निवडणूक प्रक्रियेमध्ये या ठिकाणी त्यांच्यावरती जबाबदारी देखील आहे आणि त्यामुळे या संपूर्ण जे आठ लाख सत्तेचाळीस हजार हरकती सूचना आलेल्या आहेत त्या त्यांना थोडी अवधी आम्हाला नक्की लागेल कारण यामध्ये त्या लोकांना पत्र पाठवणं त्यांची माहिती कोणाला आवश्यक को वाटल्यास त्याला माहिती द्यायची असेल तर त्या माहिती देण्यासाठी त्याची माहिती घेण्यासाठी देखील त्याला वेळ द्यावा लागतो आणि यामध्ये सर्व हरकती त्याची नोंदणी आणि छाननी झाल्यानंतर अंतिम अधिसूचनेचा मसुदा विधी व न्याय विभागाकडून तपासून शासनाच्या मान्यतेने अंतिम अधिसूचना आम्ही प्रसिद्ध करण्यात येईल कारण आता जे जे आम्ही केलं जे जे बोललो सरकार ते ते आम्ही केलेलं आहे त्यामुळे दहा टक्के आरक्षण दिलं ते आज आपलं लागू झालं कुणबी प्रमाणपत्र मिळत नव्हती ती कुणबी प्रमाणपत्र ज्यांच्या नोंदी जुन्या आहेत जो कायदा नियम पूर्वीपासूनचा आहे तो लागू केला आपल्या दारी महिला सक्षमीकरण शेतकऱ्यांचे निर्णय पाचशे निर्णय घेतलेत आम्ही पण लोक निर्णय घेणाऱ्यांच्या बाजूने निकाल देतील का घरी बसलेल्यांच्या बाजूने देतील त्यामुळे एक्केचाळीस नाही त्याच्यापेक्षा जास्ती आमच्या जागा पंचेचाळीस राहुल अरे आता यात्रा त्यांची त्यांनी अनेक यात्रा काढल्या पण झालं काय खरं म्हणजे या सावरकर स्वातंत्र्यवीर सावरकरांचा सा अपमान करणाऱ्यांच्या बरोबर हे सगळे लोक जे हिंदुत्ववादी स्वतःला म्हणून घेतात ती फिरतात हे दृश्य अतिशय दुर्दैवी आहे आणि या महाराष्ट्रातली जनता मुंबईतली जनता सावरकर प्रेमी जनता या ठिकाणी त्यांना आम्हाला काही सांगण्याची आवश्यकता नाही या मतदारात त्यांना त्यांची जागा दाखवतील आणि एनसीआरबीटा प्राष्ट्रातल्या इन्क्रीज क्लाईमेटचा वाटत नाही का त्यामध्ये सुद्धा पहिली गोष्ट पुन्हा एकदा समजून सांगतो एनसीआरबीचा डेटा वाचायला शिका एनसीआरबीचा जो डेटा असतो त्याचं अनॅलिसिस प्रति लाख लोकसंख्येच्या आधारावर करायचं असतं अनेक वेळा आपण त्याचं अनालिसिस नंबर नंबरमध्ये करतो गोव्याची लोकसंख्या आणि महाराष्ट्राची लोकसंख्या याच्यामधला फरक आणि अॅब्स्यूट गुन्ह्यांमधला फरक हा निश्चितपणे राहणार आहे त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्याच मानकांवर एन रिपोर्ट रिपोर्टमध्ये महाराष्ट्र जो आहे हा कुठेही टॉपवर नाही आहे किंवा सगळ्यात जास्त गुन्हे होतात असं नाही आहे तर साधारणपणे अनेक राज्यांपेक्षा लोकसंख्या जास्त असताना देखील तो मागे आहे आज जे निर्णय झालेले आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला कल्पना आहे की केंद्र सरकारने तीन कायदे तयार केले आपली जी इंडियन पिनल कोड होता भारतीय दंड संहिता होती त्याला भारतीय न्याय संहिता सीआरपीसी सीआरपीसीला नागरी संरक्षण कायदा किंवा रिनियम म्हणून त्या ठिकाणी करण्यात आलेला आणि एक राष्ट्रीय आपला आप, जो एव्हिडन्स ऍक्ट होता त्याला देखील परिवर्तित करण्यात आलंय आणि हे तीन कायदे करताना केंद्र सरकारने आता याच्या पुढे जुलैपासनं सगळ्या मोठ्या क्राईममध्ये फॉरेन्झिक एव्हिडन्स हा कंपल्सरी केलेला आहे आणि म्हणून आज आपण आपली जी काही फॉरेन्सिकची कॅपॅसिटी आहे ती कॅपॅसिटी तर वाढवलीच आहे पण त्याच्यामध्ये सेंटर ऑफ एक्सलन्स आपण तयार करतो आणि आता एवढ्या मोठ्या प्रमाणात पर फॉरेन्सिकच्या केसेस आल्यानंतर ऍडिशनल मशिनरी आपल्याला लागेल त्याची तयारी आपण पूर्ण करतो त्याचा पहिला पायलट प्रोजेक्ट आपण नवी मुंबईला ऑलरेडी सुरू केलेला आहे त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्यात पहिल्यांदा या नवीन कायद्याप्रमाणे तयारी आपण केली आहे आणि दुसरं आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या संदर्भातही महाराष्ट्र पहिलं राज्य आहे की जे क्राईम कंट्रोल करता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा सेंटर ऑफ एक्सलन्स सुरू करत आहे की ज्याच्यामध्ये हे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप मध्ये आहे याच्यामध्ये इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट आहे त्याच्यामध्ये प्रायव्हेट सर्व्हिस प्रोव्हाइडर्स आहेत आणि सरकार आहे असं म्हणून आपण त्या ठिकाणी हे एआयचं सेंटर उघडलेलं आहे त्यामुळे मला असं वाटतं उशीर नाही झाला आपण इतरांपेक्षा आधी हे करतोय सगळ्यात पहिलं महाराष्ट्र असं आम्ही आम्ही सगळ्याच आकड्यांचा सन्मान करतो सगळ्याच जेवढे ओपिनियन पोल आहेत त्यांचा सन्मान करतो पण आमचं देखील काही अनुभव आहे आमचंही काही एक्सपिरियन्स आहे त्याच्या आधारावर आम्ही तुम्हाला एवढंच सांगतो की ज्यावेळी निकाल येतील मागच्या दोन निवडणुकांमध्ये महायुतीला जेवढ्या जागा मिळाल्या त्यापेक्षा जास्त जागा महायुतीला मिळतील कमी जागा मिळू शकत नाही आणि जागा वाटपाचा जो फॉर्म्युला आहे तो नेमका त्यांनी जाहीर केला गेला कारण की तर्कवितर्क राजकीय गॉसिप असे सुरू आहेत की आपणच आपल्या मित्र पक्षांवर तेवढी जागा द्या त्याच्यावर खूप गॉसिप सुरू आहे तुम्ही गॉसिप करत राहा आम्ही योग्य वेळी सगळे निर्णय घेऊ मी काल देखील सांगितलं ऐंशी टक्के पेपर सोडवलेला आहे वीस टक्के प्रश्न बाकी आहेत तेही लवकरच आम्ही सोडवणार आहोत आणि सन्मानजनक अशा पद्धतीनं आम्ही सगळे एकत्रितपणे या निवडणुका लढवतो हो, आहोत त्यामुळे मला असं वाटत नाही खरं म्हणजे आता जे पहिल्या दिवशीपासून पेपर सोडवायला बसले आहेत महाविकास आघाडीचे त्यांचा पेपर काही सुटत नाही आमचा तर ऐंशी टक्के पेपर आम्ही सोडवून टाकलाय ऑलरेडी म्हणजे अजितदादांना कुठल्या सीट्स म्हणजे घोषित करायच्या कधी करायचं त्यांनी ठरवायचं ते करू शकतात सीएम साहेबांनी कधी करायचं त्यांना अधिकार आहे ते करू शकतात आमच्या आम्ही ज्या सुटल्या होत्या त्या घोषित केलेल्या त्याच्यामुळे आमचा ऐंशी टक्के पेपर सुटला आहे वीस टक्के पेपर आम्ही लवकर सोडून टाकू कशावर नाही आता त्यांना कसं आहे त्यांना कुठला मुद्दा राहिलेला नाही त्यामुळे मोदीजींवर टीका करण्याचा त्यांना नैतिक का अधिकारच नाही पन्नास साठ वर्षामध्ये जे काम झालं नाही ते दहा वर्षामध्ये मोदीजींनी करून दाखवलं आज आपण पाहतोय आपल्या देशाची प्रतिमा अर्थव्यवस्था जगभरामध्ये आज ज्या पद्धतीने उंचावली मोदीजींमुळे याची पोटदुखी आहे आणि एकीकडे देशभक्त राष्ट्रभक्त मोदीजी दुसऱ्या आपल्या देशाची बदनामी जाऊन परदेशात करणारे कोण आहे ते आपल्याला माहित आहे आणि त्यामुळे आज सगळ्यांनी ठरवलंय की पुन्हा एकदा मोदी सरकार येणार आणि त्यामुळे दरवेळेला दोन हजार चौदाला पण मोदीजींची बदनामी त्यांनी केली सगळे पक्ष एकत्र आले काय झालं त्यांचं हे झालं दोन हजार एकोणीसला फार सुपडा साफ झाला त्यांचं ते विरोधी पक्ष नेत्यासाठी लागणारा आकडा पण नाही आला आणि दोन हजार चोवीसला आता तर खऱ्या अर्थाने लोकांमध्ये फक्त आणि फक्त मोदी गॅरंटी चालते आता लोकांनीच ठरवलंय लोकांनीच गॅरंटी दिली दिलेली आहे की विकास करायचा असेल आपल्या देशाला महासत्तेकडे न्यायचं असेल आपल्याला आर्थिक महासत्ता बनायचं असेल तर मोदीजींशिवाय पर्याय नाही अरे असा कुठला प्रधानमंत्री तुम्हाला मिळेल की एक दिवसपासून सुट्टी नाही घेतली परदेशात जाऊन तिकडे किती वेळा म्हणजे परदेशात जाणारे लोक सुट्टी आणि हे घेणारे असं इथं तुम्ही तर मी कोणाची तुलना करताय आणि इकडे निर्णय लोकांनी घेतलेला आहे देशातल्या की मोदी मोदीजींशिवाय पर्याय नाही आणि मोदीजी फक्त आपलं आपला देश जगभरामध्ये कसा नंबर ला येईल यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत आता देशात नाही जगामध्ये मोदीजींची पॉप्युलरिटी किती नंबरला आहे एक नंबरला आहे आणि हे सगळ्या चुकी आहे आणि दुसरीकडे त्यांनी अजित पवारांनी सांगाय की मोका संदर्भाचे त्यांनी बघतोसंदर्भात तर कुठेतरी पुणेकरांना पाठीशी घालण्याचं पहिला तर मी तुम्ही जो पहिला प्रश्न विचारला काल याच्यावर गृहमंत्री महोदयाने आकडेवारी सहित स्पष्टीकरण दिलं एकूण सगळ्यांना मिळून जे बॉन्डचे पैसे मिळाले त्यातले तीस टक्के पैसे भाजपला मिळाले आहेत आणि सत्तर टक्के पैसे इतर सगळ्या पब्लिक पार्टींना मिळून मिळालेले आहेत आणि त्याच्यामध्ये काँग्रेसला मिळाले आहेत आता माझा सवाल आहे की राहुल गांधी काँग्रेसला मिळालेले पैसे परत करणार आहेत का हा पहिला प्रश्न आहे दुसरी गोष्ट तीस टक्के आम्हाला मिळाले आम्ही सगळ्यात मोठा पक्ष आहोत देशामध्ये आमचे तीनशे तीन खासदार आहेत देशात सर्वात जास्त आमदार आमचे आहेत अकरा कोटी आमचे सदस्य आहेत तरी आम्ही तीस टक्क्यावर आहोत आणि बाकी सगळे म्हणून सत्तर टक्क्यावर आहेत आणि मग हे जे सत्तर टक्के पैसे मिळाले हे कोणाला धमकावून मिळाले खरं म्हणजे सगळ्यात महत्वाचं आहे की सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे त्याच्यावर टिप्पणी करायची नाही पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे जे पैसे बॉन्ड्समध्ये कंपन्यांनी दिले ते त्यांना त्यांचे चेक आरबीआयला देऊन विकत घ्यावे लागतात त्यामुळे ते अकाउंटेड पैसे आहेत त्यांच्या बॅलन्सशीटमध्ये ते दाखवावे लागतात त्यामुळे मध्ये अकाउंटेड झालेत ज्या राजकीय पक्षांना मिळाले त्या राजकीय पक्षांना आपल्या मध्ये दाखवाव्या लागतात आणि त्या बॅलन्स शीट पब्लिकली इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर अव्हेलेबल असतात त्यामुळे हे सगळे पैसे अकाउंटेड पैसे याच्यापूर्वी जेव्हा निवडणुका लढल्या जायच्या त्यावेळी असे अकाउंटच नव्हते मग हे पैसे कुठनं यायचे आणि म्हणून काल गृहमंत्र्यांनी अतिशय सुंदर सांगितलं की काँग्रेसमध्ये ही पद्धत होती की समजा अकराशे रुपये मिळाले तर शंभर रुपये पार्टीला द्यायचे आणि हजार रुपये खिशात टाकायचे कारण अकाउंटच नव्हता चेकचा विषयच नव्हता बॉन्डचा विषयच नव्हता आणि म्हणून त्यांची तडफड जास्त चाललेली आहे आणि म्हणून या ठिकाणी अशा प्रकारचे वक्तव्य त्यांना कारण त्यांना संपूर्ण निवडणुका पुन्हा काळ्या पैशाकडे न्यायच्या हा बॉन्डसमध्ये जर काही अडचणी असतील तर कोर्ट सुधारावे त्याच्यामध्ये कोर्टाचा काही तिथे अवमान करण्याचं कोणाचं कारणच नाही आहे त्यामुळे मला असं वाटतं की या ठिकाणी राहुल गांधींचं वक्तव्य जे येत आहे ते केवळ काळ्या पैशाचा स्रोत बंद झाल्यामुळे ही त्यांची <स्था> तडफड अमित शाह साहेबांनी अतिशय स्पष्टपणे उद्धवजींना सांगितलं आहे कारण उद्धवजी सीएए वर टीका करतायत सीए काय करता का तर पाकिस्तान बांगलादेश आणि अफगाणिस्तान यामध्ये धार्मिक कारणाने ज्या हिंदू बौद्ध सिख जैन किंवा ईसाई यांना धार्मिक कारणावरनं प्रताडित केलं आणि त्यामुळे त्यांना भारतात यावं लागलं तर ते शरणार्थी म्हणून भारतात आल्यानंतर त्यांना भारताची सिटीजनशिप द्यायचा हा कायदा आहे आता याला उद्धव ठाकरे विरोध करतायत म्हणून स्पष्टपणे अमित शहानी त्यांना विचारला तुमची भूमिका काय सांगा पाकिस्तानमध्ये ज्या हिंदूंवर अत्याचार झाला आणि तो अत्याचार झाला म्हणून ते भारतात आले ज्या बौद्धांवर अत्याचार झाला म्हणून ते भारतात आले त्यांना भारताची सिटीझनशिप द्यायची की त्यांना सेकंड क्लास सिटीझन म्हणून ठेवायचं याचा उत्तर हे उद्धव ठाकरेंना द्यावं लागेल पण हे देऊ शकत नाही कारण आता उद्धव ठाकरे हे सुरसेक्युलर झाले आहेत ते आता तुष्टीकरणाच्या नितीमुळे गेले आहेत कारण त्यांना आता एक विशिष्ट वोट बँक पाहिजे त्या वोट बँकेकडे त्यांचं लक्ष बाळासाहेबांची भूमिका बाळासाहेबांची भूमिका त्यांनी बदलली कारण काश्मीरी पंडितांवर जेव्हा अत्याचार झाला तेव्हा बाळासाहेबांनी त्यांना इथं सांभाळलं होतं त्यांचा पुनर्वसन केलं होतं त्यांच्या मुलांना शाळेत प्रवेश मिळवून दिले होते त्यांची राहण्याची व्यवस्था केली होती आता नेमकं यांनी भूमिका विरुद्ध घेतली आहे म्हणून तर बाळासाहेबांची भूमिका आणि विचार त्यांनी सोडले numéro oyo na zage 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 zageze.